नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी तांदळाच्या पिठाचा डोसा बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत एक कप तांदळाचं पीठ. तर हे पीठ मी घरी बनवलेलं आहे, तुम्ही येथे मार्केटवालंसुद्धा यूज करू शकता. आता आपण यात थोडं थोडं पाणी ॲड करून याचं एकदम सॉफ्टसं बॅटर तयार करूया. तर बघा, थोडंसं पाणी ॲड करून मॅशरने आपल्याला या प्रकारे याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला कंटिन्यू याला मिक्स करत राहायचं आहे. एका गोष्टीचं ध्यान ठेवा की आपल्याला सर्व पाणी एकदाच यात ॲड करायचं नाही आहे, आपल्याला हळूहळू या प्रकारे पाणी यात ॲड करायचं आहे. तर थोड्याच टायमात तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एकदम छान असं रेडी झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टी बघू शकता. याच कन्सिस्टीचं आपल्याला हे बॅटर बनवून तयार करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण यात टाकणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला, सोबतच आपण यात टाकणार आहोत एक मीडियम साईजचं टमाटर बारीक चिरलेलं. टमाटर टाकल्यानंतर आपण यात टाकणार आहोत दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या मी यात टाकून घेतलेल्या आहे. सोबतच आपण यात टाकणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला या सर्व वस्तूंना एकदम छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा चिली फ्लेक्स, सोबतच अर्धा चमचा आपण यात टाकणार आहोत जिरे. जिरे टाकल्यानंतर आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार क्वांटिटी कमी जास्तसुद्धा करू शकता. सोबतच आपण यात टाकणार आहोत एक चमचा चिली एक चमचा कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. साईडला मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की आपण यात टाकणार आहोत एक चमचा तेल. तेल टाकल्यानंतर आपल्याला पॅनच्या सगळीकडून हे तेल या प्रकारे फैलायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम व्यवस्थितपणे सेट केलेलं आहे. आता तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला यात दोन किंवा तीन चमचे हे बॅटर ॲड करायचं आहे. जेवढं मोठं आपल्याला हे धिरडे करायचे आहे तेवढं बॅटर आपण यात टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता येथे मी दोन चमचे हे बॅटर टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियममध्ये ठेवायची आहे आणि याला व्यवस्थित क्रिस्पी होईस्तोवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडने हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता आपण याची साईड चेंज करूया. तर तुम्ही बघू शकता याला कलर किती छान आलेला आहे आणि किती टॅमटीम बनवून रेडी झालेला आहे. याच प्रकारे आपण याची दुसरी साईडसुद्धा फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी याला अलटून पलटून दोन्ही साईडने एकदम खरपूस असं फ्राय करून घेतलेलं आहे. या स्टेजवरती आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपले सुपर टेस्टी तांदळाचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.